फारोळा येथील हरिकुंज इमारत बनली आहे टांगती तलवार, शेकडो रहिवाशांचा जीव धोक्यात. नमस्कार, A1 CID न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. पाहुयात काय आहे सविस्तर बातमी. छत्रपती संभाजीनगर पैठण तालुक्यातील फारोळ गावातील मुख्य रस्त्यालगत असलेल्या हरिकुंज चार मजली इमारतीच्या कॉलमला गंभीर स्वरूपाचे तडे गेल्याने परिसरात एकच खळबळ उडाली आहे. संबंधित इमारतीचे गट नंबर 56मध्ये फारोळा ग्रामपंचायत हद्दीत 2018मध्ये बांधकाम करण्यात आले होते. अवघ्या काही वर्षातच इमारतीच्या कॉलमला मोठ्या प्रमाणात तडे जाणे म्हणजे बिल्डरचा निष्काळजीपणा समोर आला आहे. हरिकुंज सोसायटीचे फ्लॅट सर्वसामान्य गोर गरीब कष्टकरी कामगार या वर्गाने विकत घेतले असून सध्या ही इमारत डेगा लावून लोखंडी हायड्रोलिक स्क्रू जेक सपोर्टवर उभी आहे. कॉलम म्हणजे इमारतीचा कणा असतो, पण एक किंवा अनेक कॉलम तुटल्यास इमारतीचा समतोल ढासळतो. त्यामुळे ढासळण्याच्या मार्गावर असलेल्या इमारतीमधील नागरिकातून तीव्र संताप व्यक्त केला जात आहे. आपल्या आयुष्याची पुंजी लावून तर काहींनी बँक कर्ज काढून हे घर खरेदी केले आहे. घराचे स्वप्न साकार झाले, मात्र घराचे कर्ज फिटण्या अगोदरच त्यांच्या स्वप्नांना तडे जाण्यास सुरुवात झाली आहे. ज्या घरात राहतात त्याच घराच्या कॉलमला काही दिवसापूर्वी किरकोळ तडे गेल्याचे दिसत होते. सदर इमारतीत 64 फ्लॅट असून सध्या मोठ्या प्रमाणावर कॉलम फुटण्यास सुरुवात झाली आहे. बुडत्याला काडीचा आधार या म्हणीप्रमाणे संबंधित बिल्डरने इमारतीखाली स्क्रू जॅक लावले आहे. त्यामुळे येथील फ्लॅटमध्ये राहणाऱ्यासाठी इमारती सध्या तरी टांगती तलवार बनली आहे. नागरिकांना आपल्या कुटुंबाच्या प्रती धसका घेतला असून आता यावेळेला प्रशासनाने, संबंधितांनी किंवा त्या यंत्रणेने किंवा बिल्डरने रहिवाशांना तात्काळ सुरक्षित ठिकाणी हलवणे गरजेचे आहे. अन्यथा इमारत कोसळून मोठ्या प्रमाणात जीवितहानी होण्याची शक्यता नाकारता येत नाही. आपल्या आर्थिक फायद्यासाठी हरिकुंज बिल्डिंग दीपक झुंझुनवाला यांनी निकृष्ट दर्जाचे बांधकाम करून ग्राहकाची फसवणूक केल्याचे दिसून येत आहे. त्यामुळे सदर इमारतीमध्ये राहणाऱ्याच्या जीवास धोका निर्माण झाला आहे. प्रशासकीय यंत्रणेने तात्काळ लक्ष देऊन भविष्यात होणारी जीवितहानी टाळावी. अशाच नवनवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.
अहो, आम्हाला आता 2 दिवसात आम्हाला हलवणं गरजेचं आहे, कारण आमची लेकरं बाळ आहे, ती ड्युटीला लोक जाणार आहे, ती काय झालेच तर आमच्या मागच्या मागं तर काय करणार आम्हाला? आणि हे बिल्डिंगची परिस्थिती बघा तुम्ही काय आहे ती. हे आणि मेन म्हणजे आमच्या लोक कुणी सुद्धा 16 जणातलं इथं नव्हतं हे ठोकताना, आणि कुणाला सुद्धा माहित नाही हे ठोकून गेलेले.
आणि हे काम बघा, यापैकी ह्या अशा पद्धतीने हे काम आहे. हे बघा, हे निकृष्ट दर्जाचं काम झालेलं आहे आणि या बिल्डिंग मध्ये राहणाऱ्या प्रत्येक माणसाचा जीव आता मुठीमध्ये आहे, धोक्यात आहे. यांच्यावर कुठल्याही क्षणी संकट येण्याची संभावना आहे. तर
व्यवस्थित नाहीये आणि असे टेकणं बिकणं लावून उद्या आमच्या जीवाला काही जर झालं तर कोण जिम्मेदार राहणार याला?
आणि आम्ही उपोषण करायला पण तयार आहे.
माझं नाव अरविंद उत्तम भुसारे. मी आता घेऊन याला 4 वर्ष झालेलं असेल, 4 ते 5 वर्ष. तर 4 ते 5 वर्षाच्या कालावधीत तर ह्या बिल्डिंगची अशी अवस्था झाली का तिथं आम्हाला आता राहणं मुश्किल झालेलं आहे. हा, तर त्याच्या बदले आम्हाला आता असं आमचं म्हणणं आहे का बुवा, जेणेकरून आम्हाला इथं न राहता आमचे आमचे जे दिलेले पैसे हे आम्हाला परत पाहिजे. आम्ही कोणत्या परिस्थितीमध्ये आम्ही यांच्या बिल्डिंग कारण त्यांचं कामच ओके झालेलं नाही.
तर काय कारण काय?
त्यांचं काम पूर्ण एकदम बरखास्त काम झालेलं आहे.
बरं, आता हे कॉलमला जे तडे गेलेले आहे, तुमच्या कधी लक्षात आलंय?
हे काय ते 2-3 दिवसापूर्वी काम झालेलं आहे आपल्याला.